अहो आज व्याख्यानात सुनकट कानावर पडली. आज व्याख्यानात सुनकट कानावर पडली. भरल्या सभेमध्ये सागरने टिरकाळी फोडली. हो तेवढ्यात आला त्याचा फोन आणि वाजली हो रिंगटोन. आज व्याख्यानात सुनकट कानावर पडली. भरल्या सभेमध्ये सागरने टिरकाळी फोडली. हो तेवढ्यात आला त्याचा फोन आणि वाजली हो रिंगटोन. सकाळपासून पोटात त्याच्या गडबड सुरू होती आणि पोटाची ती ढोलकी त्याची सारखी वाजत होती. भर सभेत त्याला राहावेना.